असे आरामात ओढायचे, म्हणजे चांगले निघतात हे असे. यावर्षी आपल्याला ॲक्च्युली रोवणं खायला मिळाली नव्हती, एवढी रोवणं मिळाली बघा. नाही बघा, कळे मस्त एकदम बारीक. आणि बारीक केलेली जी मशरूम आहेत अळंबी त्याच्यामध्ये ॲड करायची. तर वाटताना बघा एक कढई मस्त भरेल, थोड्या वेळात बघितलं ना तर ते अर्ध्याहून कमी होऊन जाईल. अशी मशरूम मस्त गावाकडची. नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचा दीड वाजलाय. आज आपण ॲक्च्युली संगमेश्वरला गेलेलो. संगमेश्वरला जाताना इंटरेस्टिंग गोष्ट आपल्याला सापडले, टायटलवरून तुम्हाला समजलं असेल. ॲक्च्युली रोवणं मशरूम गावाला मिळणं म्हणजे नशिबाचा भाग असतो आणि आज ते आपल्याला मिळालेत. ॲक्च्युली कृष्णादाची नजर चांगली पडली, त्यामुळे ती दिसली. रिक्षा चालवता चालवता नजरेस पडली, तर थोडीफार दादाने नेली, थोडीफार मी आणले. मशरूम ॲक्च्युली मिळणं हे नशिबाचा भाग असतो, ते आम्हाला मिळालेत. तर मशरूम जेव्हा दिसली त्याच्यानंतर जी काढतानाची धमाल होती ती पहिली बघून घ्या. ॲक्च्युली आम्ही जात होतो संगमेश्वरला. संगमेश्वरला जाता जाता नजर गेले, अशी नजर हवी. आहेत का ताजी आहेत?
ती वरती ताजी आहे एकदम.
आहे ना? नाही आहेत पण बरे आहेत, गेलेत नाही.
हा, हे पण आहेत, ही पण चांगली आहे. पाऊस जास्त आहे ना त्याच्यामुळं घेऊया ही.
हे बघा,
चला
नाही चांगले आहेत, चांगले आहेत. पिश पिशवी असेल माझ्या, थांब. भरपूर आहेत
हे व्हिडिओ मात्र किती
वरती वरती भरपूर आहेत.
चला.
एक नंबर, भरपूर आहेत. लांब लांब गेलास तर बरीच बरीच आहेत.
हे काय जाऊन
काय काय काढतो? हे काढू, हे काढतो हा कळे.
हा चांगलं तू वर हे काढ अशी पूर्ण ह्याच्यात काढ.
हे बघा, एवढे लांब लांब दांडे असतात. जर प्रॉपर जर तुम्ही काढलेत ना तर एवढे लांब लांब दांडे निघतात. हे बघा, असे आरामात ओढायचे, म्हणजे चांगले निघतात हे असे. यावर्षी आपल्याला ॲक्च्युली रोवणं खायला मिळाली नव्हती. ॲक्च्युअल रोवणं असतात ना ती प्रॉपर स्टार्टिंगला येतात. हे कधी कधी असं तुटलं तर खालचं काढून घ्यायचं. आणि ही आत्ताची रोवणं ही कशी थोडीशी सैरी, हे एवढी मोठ्या प्रमाणात नाही मिळत, पण इथे बऱ्यापैकी आहेत. हे गेल्याच जमा आहे, काढूया. हे बघा, अशा दांड्या प्रॉपर आल्या ना की ते चांगलं, मोठ्याच्या मोठं. यावर्षी रोवणाचं काय एवढं आपल्याला नवं पण करता आलं नव्हतं खरं तर, पण आज नवं नाही, सगळंच होणार आहे. हे गेलेलं आहे.
आरामात काढायचं, असे घाई नाही करायची, खेचायचं नाही. हा ॲक्च्युली कळा आहे, हा बघा, हा कळा आणि हे रोवण असं पूर्ण झालेलं आहे. इकडे पण पुढे पण आहेत, इथं आली तर पुढचे उद्या पण येतील थोडीफार. हे ॲक्च्युली जंगलातलं सोनं मिळणं म्हणजे मोठं तुमचं नशीबच म्हणायचं. सहजासहजी मिळत नाही या सगळ्या गोष्टी.
ती पण छोटी आहे रे, कशी हे होऊन जाईल म्हणून हा कपडा
छोटी आहे नाही आलं ते. नजर भारी गेली तुझी, हा मानलं पाहिजे.
हा बघ केवढा आहे.
हां आली ना,
हम्म संपलं.
आजूबाजू जस्ट नजर मार बघ, एवढी रोवणं मिळाली बघा. ॲक्च्युली ही गावाकडची मजा असते, काही काही गोष्टी तुम्हाला अचानक मिळतात. ॲक्च्युली सीझन नाही, बऱ्याच वेळा सांगतो, रोवणं आता मिळतात, पण रोवणं जी मेन मिळतात ती आषाढी एकादशीच्या आसपास, नाही आता गणपतीपर्यंत अशी थोडीफार थोडीफार मिळतात, नाही तर कधी कधी गोन गोन भरून पण रोवणं मिळतात. निघूया, रोवणं मिळाली मस्त सकाळ सकाळी.
तुझं पाय स्लिप होईल हा, सावकाशी.
हां चला, सकाळी सकाळी मस्त सुरुवात झाली सकाळची.
हां, आम्हाला ह्या वर्षी जे एंडिंग एंडिंगची रोवणं ह्या दिवशी आता ऑफ सीझन रोवणं नाही, अजून पण रोवणं येतात बरीचशी, पण हां हां स्टार्टिंगला येतात.
हां रोवणं ऑफ सीझन रोवणं. हां पण ती भरपूर येतात, ती स्टार्टिंगला येतात ना आषाढी एकादशीला.
आणि आता ऑफ सीझनला ही शेवटी शेवटीची रोवणं ह्या वर्षी तशी भरपूर खाल्लेत, पण हे शेवटी शेवटी आज मिळालेत.
हां होय. चला मंडळी, अशी रोवणं काढून झालेत. आता ॲक्च्युली मी आलो आहे संगमेश्वरला, तर हा व्हिडिओ आपण कंटिन्यू करू डायरेक्ट घरी. आई मस्त भाजी बनवेल त्याची.
आता ॲक्च्युली हा जो सीझन आहे हा चुडीचा सीझन आहे.
काहीतरी करूया. हां, चुड्या चुड्या, हां हां,
चुडी कु कुंबळ्या याचा आणि अशी रोवणं पण ह्या वेळे सैरी रोवणं आता एंडिंगची मिळतात.
सैरी सैरी रोवणी काय मिळतात, तशी मध्ये मध्ये मिळतात.
तसा आज आपल्याला लाभ झालेला आहे सकाळ सकाळ.
चा चला भेटतो परत.
धन्यवाद.
तर मंडळी मशरूम काढून झाले, त्याच्यानंतर आपण गेलो थोडं संगमेश्वरला काम होतं आणि आता घरी आलोय. पावसाने हाहाकार माजवलाय कोकणामध्ये, म्हणजे संगमेश्वर पट्ट्यामध्ये तरी भरपूर आहे, बाकी ठिकाणी मला माहिती नाही, पण भरपूरच पाऊस पडतोय. गेले तीन ते चार दिवस एवढा पाऊस आहे, तुफान. हा बघा पाऊसच पाऊस आहे. आणि हे समोर शेवग्याचं झाड आहे, तिकडे नारळ, नाही गावाकडची घरं. आपण सध्या राहतोय मामाच्या वाडीमध्ये, तर ही वनगेवाडी पूर्ण. इकडे हे मारुतीचं घर तयार होत आहे आणि हे समोर सगळे माझे मामा, आई गावातीलच आहे वनगेवाडीमध्ये. आपण राहतो आईच्या भावाकडे, मामाकडे म्हणजे, आणि हे सगळे चुलत मामा, मामाची वाडी खास. तर मामाच्या वाडीमध्ये आपण सध्या राहतोय. थोड्याच दिवसामध्ये आपण आता आपल्या घरी जाऊ. आणि इकडे पण ही वाडी आहे, इकडे पण नवीन घर आहे. हे सीत्या मामा, सीत्या मामाचं घर आहे. या बाजूला इकडे हे नवीन घर बनतंय, हे निलेशदा, योगेशदा, उमेशदा त्यांचं घर. त्या बाजूला तिकडे वाडे आहेत. आणि इकडे आपली ही पाण्याची टाकी, जल मिशन, काय जल मिशन योजना, योजनेअंतर्गत हे पाण्याची टाकी तर बांधले, गावात अजून काही घरोघर नळ गेलेले नाही आहेत. तर मंडळी आज आपल्याला हे सोनं मिळालं आहे, मस्त एकदम कळे वगैरे मिळालेत आणि बाकीची थोडी जी फुललेली होती ती पण आपल्याला रोवणं मिळालेत. मस्त आजचा जो बेत आहे एकदम मजा येणार आहे. दुपारच्या जेवणामध्ये आज आपण मशरूम आणि मस्त तांदळाची भाकरी वगैरे खाऊया. आता हे साफ करण्याची पद्धत म्हणजे काय, गरम पाण्यामध्ये चांगले टाकायचे आणि एक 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 भाग असा मोकळा करून घ्यायचा. तर आई आता हे साफ करेल, ते तुम्हाला दाखवतोच. पण मजा आली, भरपूर मजा आली. असं काही बघितलं ना गावाकडचं की एकदम धमाल असते आणि वर्षातून एकदाच मिळतं. हे जुलै एंडिंग ते ऑगस्ट या ह्याच्यामध्ये बरेचसे मशरूमचे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. चला मंडळी, आता ही पटापट साफ करून घेऊया. ॲक्च्युली जी मुळं वगैरे आपण जमिनीतून काढतो ना, तर त्याला थोडी माती असते, तर कशी साफ करायची ते आता दाखवतो तुम्हाला. आज मंडळी जंगलात गेलेलो तर हे काय मिळाले बघा, मशरूम अळंबी. गावाकडची ही कोकणातली खास अळंबी. पावसाच्या वातावरणात साधारण जुलैच्या स्टार्टिंगला ते ऑगस्ट म्हणजे गण गणेशोत्सवपर्यंत ही अळंबी वेगवेगळ्या प्रकारची मिळतात आपल्याला. ही मिळाली ना तर चांगल्या सिमेंटच्या त्या गोण्या असतात ना, त्या दीड दीड दोन दोन गोण्या पण भरून मिळतात काही काही जणांना. त्याच्यानंतर ते छोटी असतात ती आई काय कुंबल्या आल्या, कुंबल्या गणेशोत्सवमध्ये मिळतात आणि चितल्या असतात त्या स्टार्टिंगला. चितल्या एकदम छोट्या छोट्या असतात पण त्याचं कालवण मस्त होतं. त्याच्यानंतर ह्या ज्या भोंबाड्या असतात तर त्याच्यामध्ये आपल्याला चुड्या मिळतात. असे बऱ्याच प्रकारचे हे रोवणाचे प्रकार आहेत. रोवणं कधी कधी तुम्हाला अशी सिंगल सिंगल पण असतात, त्याला सैरी रोवणं बोलतात. आणि अशी ही रोवणं खाल्लीत ना तर गावाकडची लगेच आठवण होते. एकदम चिकन ह्याच्यासमोर फेल अशी ही गावाकडची रोवणं. तुम्ही जंगलात जाऊन अशी रोवणं काढून कधी खाल्लीत की नाही, किंवा रोवणासंबंधी या मशरूम संबंधी, अळंबी संबंधी गावाकडचे काय तुमचे अनुभव असतील, काही आठवणी असतील आजीसोबतच्या, पप्पांसोबतच्या किंवा आई वडिलांसोबतच्या, तर त्या नक्की सांगा. आई चुलीवरती मस्त गरमागरम भाकरी बनवते. भाकऱ्या झाल्या ना की अळंबी आहे ती साफ करून घेऊ आणि त्याच्यानंतर मग जेवूया. चला मंडळी, रोवणं साफ करून घेऊया. तर ही बघा आई साफ करते. वरचे जे हे आहेत ना, त्याचं काय बोलू शकतो, वरचा भाग तो आई मोकळा करून पहिला घेते. त्याला काय माती वगैरे जास्त नसते ना, तर त्यामुळे ही अशी बाजूला करून घेते. मग दांड्या दांड्या राहतील त्या चांगल्या पाण्यातून नंतर वेगळ्या धुवून घ्यायच्या. हे एवढं चांगलं मस्त फुललेलं आहे असं कळे ना. हम्म.
ओके.
हम्म. कळे मस्त एकदम भारी. त्याच्यात आता फक्त ह्या दांड्या उरल्यात. तर हे पहिलं कसं आहे, हे चांगलं बघा गरम पाणी घेतलंय, वाफ येते मस्त दिसतंय का. हे फक्त कसं वरनं चांगली साफ करून घ्यायची आणि बारीक बारीक करायची नाही, असे मस्त धुवून घ्यायची. थोडंसं कसं आजूबाजूला माती वगैरे असते ना, ती साफ करून घ्यायची. म्हणजे हे ज्याने अळंबी खाल्लेत, आमच्या बाजूला हे रोवणं बोलतात त्याला, तर इंग्रजीत मशरूम बोलतो आपण. तर ही ज्याने खाल्लेत ना त्यांना याची चव माहिती असेल, एकदम चिकनसारखंच जबरदस्त व्हेज चिकन बोलू शकतो आपण. अशा प्रकारे हे चांगली धुवून बघा आई मस्त साफ करून घेते. सध्या आजूबाजूला सगळे सामान अस्तव्यस्त पडले, इकडे कांदे वगैरे आहेत. तर हे थोड्या दिवसात आपण नवीन घरी जाऊ तेव्हा सगळं व्यवस्थित लावू. दरवर्षी एकदा तरी मशरूम खायला मिळतात नाही?
हम्म. रोगणार आपलं लय आणीत नाही.
होय, लॉकडाऊनमधून भरपूर आणली होती चितल्या, तर भरपूर सारख्या सारख्या चितल्या आणत होतो. असं हे पूर्ण साफ करून घेऊया. मग कशी फोडणी दिली, फोडणीला पण काही जास्त नाही, लगेच शिजतात ते.
त्याला का पाणी नको रे.
हम्म. ते बारीक बारीक करून घ्यायची बघा असे.
हे साफ झालं की मग या ज्या दांड्या आहेत त्याच्या त्याला माती बघा बऱ्यापैकी आहे. पहिली माती चांगली धुवून घ्यायची आणि मग त्याला पण असं बारीक बारीक पिंजायचं. हा कळ्याचा ना,
हां.
कळे असतात ते मस्त एकदम साफ करायला पण चांगलं आहे, खायला पण मस्त लागतात. इकडे साफ करून परत थोडा वेळ गरम पाण्यामध्ये, गरम म्हणजे एकदम काय असं कडतवणी पाणी नाही आहे, थोडं थोडं गरम आहे. आणि आता इकडच्या या दांड्यांसाठी पाणी घेतलं नाही नाही दांड्या चांगल्या साफ पाणी आणून थोडं आहे हवं आहे ना.
होय. हम्म.
हे बघा या दांड्या चांगल्या धुवून घ्यायच्या. आणि बऱ्याच वेळा मी सांगतोय की ह्या कापायच्या नाहीत ना, हे सुरीन बिरीन नाही तर कापून घ्याल, पण कापायचं नाही शक्यतो, या पिंजायच्या चांगल्या हातानेच, म्हणजे कसं आपल्याला समजतं आतमध्ये पण सगळं चांगलं आहे ना.
नाही.
हे बघा असं हे पिंजायचं, पिंजायचे दोन भाग करायचे आणि असे मग त्याचे जमतील तेवढे बारीक बारीक भाग करायचे आणि ह्याच्यात टाकायचे. हे बघा हे पण आपण गरम पाणीच टाकलं आहे. हे बघा पूर्ण चांगलं पिंजलं आहे, बारीक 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 करायचे भाग, खायला आपल्याला जमतील असे बारीक करायचे. तर अशा प्रकारे हे आपण सगळी जी अळंबी आहे ती साफ करून घेऊया. याचं कालवण पण छान होतं एकदम. तर या दांड्यांचंच कालवण थोडंफार करा या, है ना,
हम्म. आता वर्ष काय करायचं तिथे आपल्याला.
दांडे असतात त्याचे कालवण मस्त होतं. आणि याची भाजी बनवायची मस्त, कांदा वगैरे टाकून फोडणी द्यायची, मस्त भाजी होईल. हे बघा कसे असे बारीक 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 करायचे, तीन तीन चार चार भाग करून मग ते तुटायचे, तुटतात चांगले ना, हाताने तुटतात ते.
हम्म.
बघा ही माती बघ कशी निघून गेले मातीचं पाणी. हा चांगला आहे ना मोठा मोठा.
मोठा आहे. त्याचा अर्धा काढला रे.
होय चला अशा प्रकारे सगळं साफ करून घेऊया आणि मग फोडणी देऊया. बाहेर पाऊस पण मस्त पडतोय, त्याच्यामध्ये असा आपला हा अळंबीचा बेत. तर मंडळी इकडे हे आपण मस्त साफ करून घेतले अळंबी. हे बघा दिसायला भरपूर दिसते ना, हे कमी होईल <laughs> शिजली की एकदम कमी होऊन जाईल.
भरपूर भरपूर.
तरी आता गरम पाण्यात ठेवलेले आपण ते आता काढते ताटामध्ये. ही मस्त भेटली आज. आणि इकडे ही थोडीशी काढली ती डेटा डेटा ही कशासाठी माहिती आहे, कालवणासाठी. कालवण बनवायचं डेटांचं मस्त होतं एकदम झकास, मजा येणार आहे जेवायला. यावर्षी आईने तशी एकदा काय चुड्या आणल्या होत्या ना आई, एकदा चुड्या आणलेल्या.
होय.
सकाळी सकाळी आलो, सकाळी नाही दुपारचं आलेलो मुंबईतून, तेव्हा दुपारी जेवणामध्ये चुड्या होत्या. रोवणं काय नाही भेटलेली यावर्षी, एकदा बंटीच्या पप्पांनी दिलेली थोडीफार. चला आता दोन टाईम आपली भाजीचा सोय झालेली आहे, दोन टाईम ही मशरूम खायची. गावाकडचं जंगलातलं हे सोनं.
सोन्याच्या भावाने मिळणारी भाजी म्हणजे मशरूम. चला मंडळी, आता आई मस्त फोडणी देते. त्याच्यात कांद्यामध्येच ना, कांदा कांदा लसूण वाटण टाकतात का याच्यात?
कांदा लसूण, कांदा लसूण. हां, जरा टाकला तर चौकशी होते जरा.
अच्छा, हां ओके, लसूण आणि कांदा.
हे लसूण आहे आणि कांदा.
गावाकडची चूल आणि चुलीवरचं आईच्या हातचं मस्त जेवण, ते पण खास मशरूमचं जेवण. झकास एकदम होणार आहे जेवण. चांगला लालसर करून घ्यायचा. गावाकडचा गोडा मसाला एकदम जेवणाची मस्त चव वाढते. आणि कसं आहे, सात आठ दिवस हे वाटण टिकतं पण बिना फ्रीजचं. याच्यामध्ये सगळं आलं, म्हणजे खोबरं आलं, लसूण आलं, कांदा आला, मीठ आलं, मसाला आला, सगळं आलं. वरून आई थोडंसं मिरची पावडर नाही,
होय.
अच्छा मिरची पावडर, अच्छा हळद.
अलग.
याच्यात मीठ बऱ्यापैकी असतं या गोडा मसाल्यामध्ये, कारण जास्त टिकावा या कारणाने मिठाचा वापर जास्त करतात. तर आता मीठ आईने आता तरी टाकले नाही, नंतर टाकशील.
हं.
ओके, गोडा मसाला चांगला मस्त परतवून घ्यायचा आणि बारीक केलेली जी मशरूम आहे अळंबी त्याच्यामध्ये ॲड करायची. तर वाटताना बघा एक कढई मस्त भरेल, थोड्या वेळात बघितलं ना तर ते अर्ध्याहून कमी होऊन जाईल. अशी मशरूम मस्त गावाकडची, नजर एकदम चांगली गेली त्यामुळे ती दिसली. पाणी टाकतं त्याच्यात?
थोडं.
अच्छा, पहिले थोडी परतवून घ्यायची मस्त अशी. आणि पाणी टाकायचं थोडंसं, हे बघा, कारण हे सुकी भाजी बनवायची एकदम, असं काय रस्सा नाही बनवायचा, थपथपीत बनवायची म्हणजे मजा येते मग खायला. रस्सा पाहिजे तर तुम्ही एक्स्ट्रा बनवू शकताय सेपरेट.
हा, ते चांगल्या प्रकारे एकदम शिजवून घ्यायचं मस्त. एका कडात होते ना.
हम्म. एवढा आहे.
ओके, थोडं झाकण देऊया. कड आला की कसं पटापट होईल. मशरूमला फोडणी दिले आणि बाहेर बघा धुकं आलं एकदम, वेगळंच वातावरण झालं आहे गावाकडचं. आणि डोंगराळ भागात आम्ही असल्यामुळे हे धुकं काय तसं आमच्यासाठी नवीन नाही. पावसामध्ये तर जास्त प्रमाणात असतं, पावसामध्ये आणि थंडीमध्ये. उन्हाळ्यामध्ये काय एवढं नाही, पण पावसाळ्या आणि थंडीमध्ये फिक्स धुकं. हे बघा आता हे हळूहळू डार्क डार्क होत जाईल अजून. तीन चार मिनटं झाकण ठेवलेलं, आता कड आलं तर झाकण काढून टाकायचं नाही, नाही तर ते आतमध्ये पाणी सुटत राहील.
हम्म.
तर आता हे चांगलं शिजवून घ्यायचं मस्त, मग भाजी आपली होईल तयार. मग आई मस्त रस्सा बनवेल, मग जेवूया. रश्श्यासाठी इकडे ठेवलंय बघा दांड्या, अळंबीच्या खालच्या जे दांड्या असतात त्या ठेवल्यात, याचा रस्सा बनवायचा आहे. अळंबीमुळं जेवणाला थोडासा उशीर झाला, तेव्हाला जेवण झालं असतं मोकळे. चला मंडळी, भाजी मस्त तयार झाली, झाली नाही?
हम्म.
आता काय, आता आपल्याला काय भात नाही, आपण भाकरीच खाणार आहे दुपारची. भाकरीने भाजी खाऊया मस्त, Mushroom Chi Bhaji, आणि रस्साही करेल तो संध्याकाळी खाऊ. चला मंडळी, मस्त भाजी झालेली आहे तयार, अळंबी, रोवणं किंवा Mushroom Chi Bhaji. आणि इकडे कांदा आहे सोबत, मस्त गरमागरम तांदळाची भाकरी. भाजी तर वाफाळते अजून, हे बघा. चला या मंडळी जेवायला या. गावाला आलो ना की काय ना काहीतरी काय ना काहीतरी असतं, रानमेवा, खेकडे, मासे, काय ना काहीतरी घरी असतंच. तर आज मस्त अशी रोवणाची भाजी, हम्म. अप्रतिम, मस्त एकदम. म्हणजे जेवढे बारीक बारीक पीस कराल ना तेवढे अजून ते चविष्ट होतात. भाजी दिसायला एवढी दिसत होती, आता अर्धी झाली ती, पण ठीक आहे, जे काय आहे ते मस्त आहे. आता जेवण घेतो. रोवणाची भाजी तुम्ही यावर्षी खाल्ली की नाही, किंवा जंगलात जाऊन कधी अशी तुम्ही रोवणं वगैरे आणली की नाही, नक्की कमेंट करून सांगा. जेवूया, नंतर मग घराकडे जाणारच आहे, तेव्हा भेटतो तुम्हाला. चला मंडळी, मशरूम आणि तांदळाची भाकरी मस्त खाऊन झालेली आहे. तर जरा घराकडे जाऊया, पाऊस पण भरपूर आहे. घराकडे कसं कॉल्स वगैरे करायला जरा बरं पडतात नेटवर्कला. तफावत बघा किती. आता इकडे मी चालतो आहे, तिकडे आपण राहतो इकडे वरच्या बाजूस मामाच्या वाडीत. आता चालतो आहे, इकडे काय नेटवर्क नाही आहे, आणि आपल्या घराकडे पलीकडे गेलो की नेटवर्क असतं. एवढी तफावत आहे नेटवर्कची. आपल्याला मला वाटतं डायरेक्ट रत्नागिरीवरून नेटवर्क मिळतं.
हे आपलं मोठं घर आणि मोठं घराच्या इकडे पाठच्या बाजूस गेलं की नेटवर्क यायला सुरुवात झाली. हे बघा, इथून बरोबर नेटवर्क चालू होतं. ह्या इकडे पाठीमागं आल्यावर इथून ते मग आपल्या घरापासून गोदडी, गोदडी म्हणजे गंग्याचं घर ते रामादाचं दुकान, हा जो पट्टा आहे इकडे चांगलं नेटवर्क आहे एकदम. चला म्हणजे घराकडे आलो आहे. घराची आपली ही पडवी एक साधारण आता पुढच्या चार पाच दिवसामध्ये सगळं याचं चित्र पालटलेलं असेल, लादी लागलेली असेल. आज लादी वगैरे आपण ऑर्डर दिले, लादी उद्या येईल. आणि हे प्लास्टर वगैरे झालेलं असेल, इकडचं सगळं व्यवस्थितरित्या काम झालेलं असेल आता, कारण फक्त लादी लावायचंच काम बाकी राहिलं आहे, बाकी सगळं काम व्यवस्थितरित्या घरातलं झालेलं आहे. हे बघा, मस्त वाटतं एकदम आता. आणि घराच्या पाठून दिसणारा जो का व्ह्यू आहे तो आपल्याला बघायला मिळेल आता थोड्याच दिवसात. रोजच्या रोज सकाळी उठलं की आताही तुम्हाला पाहायला मिळतो, कारण सकाळी उठलो की मी घराकडेच येतो डायरेक्टली. पाणी पडते वरून. या लाद्या आहेत हॉलच्या, हॉलच्या लाद्या कदाचित बघितल्या नसतील तर अशा लाद्या आहेत आपल्या दोन बाय चारच्या, त्या लाद्या पण लावायच्या आहेत. किचन रेडी झालं आहे, देवाचं रूम रेडी झालं आहे, फक्त आता लादीच सगळी लावणं बाकी आहे. असं हे गावच्या कामाचा पण अपडेट आहे. आणि अशा या कामाच्या ह्याच्यामध्ये संगमेश्वरला जाणं, देवरुखला जाणं चालू असतंच, धावपळ चालू असतेच. त्याच्यामध्ये अळंबी वगैरे जेव्हा मिळतात तेव्हा भारी वाटतं. तर मस्त अळंबी काढलेली, घरी आलो, आईने साफ केली, नंतर छान अशी भाजी झाली. रात्रीच्या जेवणामध्ये पण भाजी आहे आपल्याकडे, एवढी मुबलक प्रमाणात अळंबी मिळाली होती, थोडीफार बाजूला दिलेली, बाकी आहेत ती आता संध्याकाळला भाजी होईल. तर चला मंडळी, मस्त वाटतंय, घर पण आपलं तयार होतं, याच्यामध्ये आज अळंबीची पण भाजी. हे सगळं आता हळूहळू घराकडे आलो ना की पूर्ण चकाचक होईल. आता सध्या तरी हे सगळं जे पाण्याचं स्रोत आहे हे सर्व पुढून पाठीमागे जातील आणि हे अंगण चकाचक होईल. आणि मग इथे पायऱ्या लागतील वर यायला, लांबलचकच पायऱ्या ठेवल्यात मोठ्याच्या मोठ्या, म्हणजे कसं चढायला मस्त वाटेल एकदम. अशा दोन किंवा तीन ज्या काय पायऱ्या लागतील त्या पायऱ्या बनवायच्या आहेत. आणि बाकीचा आजूबाजूचा परिसर हळूहळू मोकळा करायचा आहे. मग दिवाळीनंतर जेव्हा काम चालू पुढचं करू तेव्हा करू, पण सध्या घरात जायचं आहे तेवढं काम झालेलं आहे. चला मंडळी, गावाकडे आलो की सगळ्या काही गोष्टी अनुभवता येतात. ऑफ सीझनला मी बऱ्याच वेळा म्हणतो, आता तर घराचं काम चालू आहे त्यामुळे शक्यतो मी महिन्यातून दोन ते तीन शनिवार रविवार मी इकडेच असतो.
पण जेव्हा जेव्हा ऑफ सीझनला तुम्हालाही जमेल ना, सीझनला आता गणेशोत्सवासाठी सर्वजणच येतो आपण, तेव्हा काय होतं, लग्न, गणेशोत्सव, होळी अशा वेळेस काय होतं, आपल्याला बाहेर नाही जाता येत, म्हणजे जंगलात फिरता येत नाही किंवा बाहेर कुठे जाता येत नाही. पण असं ऑफ सीझनला आलास की तुम्हाला वेळ असतो, जेव्हा जेव्हा शनिवार रविवार बाहेर कुठे जाऊ शकता, जंगलात जाऊ शकता, पोहायला जाऊ शकता, माशाला जाऊ शकता किंवा अजूनही कुठे जाऊ शकता. त्यामुळं मधल्या दिवशी शक्यतो ऑफ सीझनला कधी कधी येत जा. बाहेर आपण बऱ्याच वेळा फिरायला जातो, तसं गावाकडे येत जा, मग असे सगळे अनुभव पण घेता येतात. आजचा अनुभव जाम भारी होता. संगमेश्वरला जाता जाता जी काय रोवणं दिसली ती दिसली. असो, चला मंडळी, तर घराकडे आलो, थोडे कॉल्स वगैरे आणि त्याच्यानंतर मग परत जाईन घराकडे. तर आज हा खास अळंबीचा व्हिडिओ होता. तर गावाकडच्या काही आठवणी, गावाकडची मजा, तुम्ही करत असलेली मजा नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हो मंडळी, पाऊस भरपूर पडतोय, तर काळजी घ्या जरा. गणेशोत्सव येतोय, गणेशोत्सवामध्ये नक्कीच इकडे तिकडे जाणं आलंच, पण पावसाची मजा घेता घेता स्वतःची पण काळजी घ्या, कारण हा पाऊस भरपूर आहे, तुफान पाऊस आहे. याच्यामध्ये मजा तेव्हाच घ्याल जेव्हा तुम्ही सुखी राहाल, आनंदित राहाल. आरोग्य खूप महत्त्वाचं आहे तुमचं, ते सांभाळा. असो, चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.